Life Point Surgical and Nursing Bureau. रुग्णसेवेसाठी लागणारे सर्व साहित्य विकत व भाड्याने मिळतील. त्यामध्ये semi Fowler bed, Fowler bed, sleeping position wheelchair, folding commode wheelchair, folding wheelchair, हवेची गादी, suction machine, oxygen machine, urine pot, rubber seat, pulse oximeter, folding walker, wheel walker, folding commode खुर्ची, adult Tina bed, adult diaper, air bed इत्यादी साहित्य मिळण्याचे एकमेव दुकान. शेहेचाळीस सदाशिव पेठ, पुना हॉस्पिटल शेजारी, विसावा चौक, शारदा मेडिकलच्या समोर, पुणे तीस.
शक्तीदादा प्रधान आहेत, यांनी जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून गरजू गरजू पेशंटसाठी जे रक्त मिळणार आहे ते खूप मोलाचं असणार आहे आणि एक जीवनदान त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे.
एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, अतिशय ऐतिहासिक असा दिवस आणि या ठिकाणी मुंढवा केशवनगर प परिसरातील सामाजिक कार्यकर्ते शक्ती प्रधान असेल, प्रवीण प्रधान असेल, त्यांचे सर्व परि प्रधान परिवार असेल आणि आज प्रवीण प्रधान यांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो. तिनं आणि प्रधान परिवाराच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. तर रक्तदान शिबिर हा कार्यक्रम या ठिकाणी कोरोना असो या नसो, परंतु चांगल्या पद्धतीने राबवला जातो.
आणि शक्तीदादा प्रधान मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी प्लाझ्मादान आणि रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोरोनाच्या परिस्थितीतून पूर्ण देश आणि महाराष्ट्र जात असताना या ठिकाणी रक्ताची आणि प्लाझ्माची गरज प्रत्येक या ठिकाणी रुग्णांना भासवत आहेत. याचं या त्याच्यामुळं शक्तीदादांनी जो काही कार्यक्रम या ठिकाणी रक्तदान आणि प्लाझ्मादानाचा घेतलेला आहे त्याला तरुणांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी मित्र शक्तीदादा प्रधान यांनी आज या ठिकाणी रक्तदान आणि प्लाझ्मा या दोन्ही गोष्टींचं संकलन करायच्या दृष्टीनं शिबिर आयोजित केलेलं आहे. सर्वात प्रथम या शिबिराच्या निमित्तानं मी या ठिकाणच्या रक्तदात्यांना सर्वात प्रथम शुभेच्छा देतो.
मी शक्तीदादा युवा मंच यांचं खूप खूप धन्यवाद मानतो की आता जी काळाची गरज आहे, आत्ताच गेल्या आठवड्यात आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदजी पवारसाहेब यांनी आदेश दिला होता की खरंच रक्ताचा तुटवडा आहे, ते पाहूनच त्याला भावूक होऊन आमच्या शक्तीदादांनी एक रक्तदान शिबिर तसंच प्लाझ्मा प्लाझ्मादान शिबिर याचं खूप मोठं आयोजन केलं. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब गायकवाड, आज शक्तीदादा प्रधान मित्रमंडळाने हा जो उपक्रम इथं आयोजित केला आहे त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सध्या देशामध्ये करोनाची महामारी लाट चालू आहे. नुक न आता नवीनच तिसरी लाट येण्याची शक्यता आहे. असं गृहीत धरून जो काय आता रक्ताचा तुटवडा पडेल तो भरून निघण्यास फुल ना फुलाची पाकळी या उपक्रमातून साजरी होईल.
एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या दिनाचं औचित्य साधून तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या वतीनं शक्ती प्रधान आणि प्रवीण प्रधान यांनी जी समाजाची आत्ताची गरज आहे, कारण कोविडच्या काळात रक्त अनेक लोकांना रक्त मिळत नाहीत, प्लाझ्मा मिळत नाही, मग त्या प्लाझ्मा आणि रक्तांसाठी अनेक प्रकारच्या ब्लड बँकेकडं नागरिकांना जावं लागतं. मग ती गरज ओळखून या दोन्ही या दोघांनी या ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित केले.
महामारीच्या काळात आपल्या तुळजाभवानी प्रतिष्ठानतर्फे जे रक्तदान शिबिर आयोजित केले, अतिशय स्तुत्य असा उपक्रम माननीय शक्तीदादा प्रधान, राहुलदादा प्रधान, प्रवीणदादा प्रधान तसेच आपले लाडके नगरसेवक बंडूदादा गायकवाड, आदरणीय आमदार चेतनदादा तुपे यांच्या सहयोगाने हा जो उपक्रम केलेला आहे त्यासाठी मी सर्वांना अशी विनंती करतो की सगळ्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद द्यावा.
आमच्या केशवनगर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि तुळजाभवानी ट्रस्टचे प्रमुख आदरणीय शक्तीदादा प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि प्लाझ्मादान हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या कार्यक्रमासाठी हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे, माजी महापौर उपमहापौर नगरसेवक बंडूदादा गायकवाड, राहुल प्रधान या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले.
तुळजाभवानी प्रतिष्ठानतर्फे आयोजक शक्तीदादा प्रधान यांनी जे प्लाझ्मादान, त्यानंतर रक्तदान शिबिर जे ठेवलेलं आहे त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद भेटलेला आहे. तसंच याच्या पुढेही त्यांचं असंच कार्य चालत राहील आणि त्यांना आमचा सदैव पाठिंबा राहील.
सर्वप्रथम प्रवीण दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि शक्तीदादाने जो प्रत्येक वर्षी हा जो उपक्रम वाग राबवला आहे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्याचबरोबर प्रवीणने या कोरोना महामारीच्या काळात लोकांसाठी जे धावपळ केली त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
नमस्कार. तुळजाभवानी प्रतिष्ठानतर्फे जे रक्तदान आणि प्लाझ्मादान हे आयोजित केलं आहे त्याला उ उत्स्फूर्त असाच प्रतिसाद मिळालेला आहे. आणि शक्तीदादा प्रधान, प्रवीण प्रधान यांचे जे सामाजिक कार्य आहे त्यांचे एकदम चांगले का का काम आहे. प्रवीण प्रधान यांनी जे प प्लाझ्मादान आणि बेडसाठी जी कोरोना काळात जी मदतीचे आवाहन केलं किंवा त्यांनी जे स्वतः बेडसाठी जी गड धडपड केली ती खरंच समाजासाठी मोलाची आहे.
नमस्कार. आमचे मार्गदर्शक शक्तीदादा प्रधान यांनी हा रक्तदान हा उपक्रम हा खूप अतिशय सुंदर असा राबवला आहे, त्याबद्दल त्यांचे असे मनपूर्वक आभार.